काय मग भावांनो, कसा वाटला आमच्या बिबट्या समाजाचा आवरा? कसा होता आमचा आवरा? त्या सिंह आणि वाघा समाजाने आम्हाला हलक्यात घेतलेला. बोलतात बिबट्या बिबट्या कोण नाही, जंगलाचा राजा सिंह आणि वाघ. मग बिबट्या समाजाला वेगळं काढलं त्या लोकांनी. बदला कसा नाही घेणार? सीधा घुसलो मानवी वस्तीमध्ये दाखवायला बिबट्या समाजाचा आवरा काय होता. आता ते बोलतील आम्ही जंगलाचा वाघ, आम्ही बोलू आम्ही सिटीचा, सॉरी ते बोलतील आम्ही जंगलाचा राजा, आम्ही बोलू आम्ही सिटीचे राजा. Bibtya is the city king. ही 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 ही. भावा काळजी करू नका, तुम्ही फक्त आमच्यासमोर येऊ नका दुपारी दोन वाजता, कारण की तो आमचा लंच टाईम असतो. बाकी तुम्ही कधी पण या, आम्ही बिंदास सेल्फी काढा आमच्यासोबत. जिथपासून आम्ही शहरामध्ये आलो आहे ना तिथपासून असं वाटतं आम्ही सेलिब्रिटी बनलो आहे. जो तो कॅमेरा घेऊन येतो आमच्या पाठी, सेल्फी देना दादा, सेल्फी देना, सेल्फी देना. न्यूज रिपोर्टर सर्व आमच्या पाठी. असं वाटतं एक दिवसासाठी मस्त सेलिब्रिटी बनलो. अशी लाईफ पाहिजे.